त्या येशू म्हटला, चला आपण कबरेकडे जाऊ. त्याची बहीण काय म्हणती, आता वास यायला लागला, हे लोक आहेत, वास यायला लागला. जेव्हा तुम्ही दुःखात असता तेव्हा लोकांना तुमचा वास येतो, परंतु माझ्या प्रभूची महती मी तुम्हाला सांगतो, माझा प्रभू तुमची दुर्गंधी काढण्यासाठी येतो. त्यानं लाजरसला कबरेतनं आवाज दिला. कदाचित मरिया आपल्या नाकाला रुमाल लावून थांबली असेल, पण जेव्हा येशूनं त्याला आवाज दिला, लाजर कबरेतनं बाहेर आला, मरियानं आपल्या नाकाचा रुमाल काढला. हीच गोष्ट इयोबाच्या बाबतीमध्ये घडली. त्याचे सगळे नातेवाईक त्याला सोडून गेले. एक गोष्ट ध्यानात ठेवा, पृथ्वी तलावर सगळे लोक सोडून जाणारे, पण सगळ्याला परत आणणारी गोष्ट कोण असेल तर फक्त प्रार्थना. प्रार्थनेनं इयोबाचे सगळे जे गेलं ती प्रत्येक गोष्ट. वाचा बरोबर, वचन खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं ते. हा.
मग त्याचे सर्व बंधू
सर्व बंधू.